ण्यात आली होती आज ग्रिज बुक मध्ये रेकॉर्ड झालेला असेल मला असं वाटतं कारण एवढ्या मोठी रांगोळी एवढी मोठी रांगोळी पंधरा हजार स्क्वेअर फूट जागेमध्ये भव्य राम मंदिर मंदिराची प्रतिकृती श्री रामचंद्र प्रभू आणि मोदीजी यांची रांगोळी या ठिकाणी पाचव्या आमचे कलाकार आहेत स्थानिक त्यांनी काढलेले आहे तर मला वाटतं याचं तर रेकॉर्ड झालेलं आहे ग्रिज बुकमध्ये एवढी मोठी रांगोळी आजपर्यंत उडी काढलेली आहे अतिशय सुंदर असा हा देखावा सुंदरशी रांगोळी आमच्या पाचोऱ्याला जळगाव जिल्ह्यातल्या मुलामुलींनी तरुण कला कलाकारांनी या ठिकाणी काढलेली आहे मनापासून त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो त्यांचं अभिनंदन करतो त्याचबरोबर आज आपण बघितलं असेल की आजपर्यंत कधी आपण अशी अभूतपूर्व गर्दी बघितली असेल एवढा उत्साह बघितला नसेल एवढा उत्साह आज संपूर्ण भारतामध्ये भारतातच नाही तर जगभरात अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी सगळे हिंदू बांधव राहतात त्या ठिकाणी हा उत्सव या ठिकाणी सुरू आहे प्रभू रामचंद्र आपल्या घरी परतलेले आहेत मंदिरामध्ये विराजमान झालेले आहेत आणि त्यामुळे सर्वांना अतिशय म्हणजे आनंद आहे अभिमान आहे आणि गौरव या सगळा माननीय मोदीजींमुळेच हे शक्य झालं हे सर्व जगाला माहिती आहे देशाला माहिती आहे आणि म्हणून मोदीजींचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन भाऊ मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा इशारा दिला की पश्चाताप कराल सुद्धा वेरपडणार नाही सरकारला मी काही हे ऐकलेलं नाही डॉक्टर उल्हास यांच्या

भाजपवर प्रवेश तुम्ही बोलले की मोठे मोठे राजकीय भूकंप होतील तेवढानंतर आता काँग्रेसचे उपाध्यक्ष प्रवेश करणार आहेत भाजप मध्ये अशी चर्चाही मोठे भूकंप मी म्हटलं होतं सर्वात मोठे भूकंप होतील हा भूकंप कसा आहे काय मला तू माहिती नाही पण खूप मोठे भूकंप म्हणजे तुम्ही अपेक्षित असतील असे भूकंप पुन्हा महाराष्ट्रामध्ये होणार आहे बुधवारी मुंबईमध्ये गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा